बघितलं का मित्रांनो, विषय तुम्हाला सांगतो की सगळ्याच्या घरी महालक्ष्म्या येत्यात जात्यात, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं आहेत. आपण पण तुम्हाला सांगतो महालक्ष्म्याचं नियोजन तुम्हाला सांगतो केलतं, म्हणजे केलतं म्हणजे सगळंच कोमलने लाडू केलं, गऱ्याचं लाडू केलं, शंकरपेळ्या केल्या, करंज्या केल्या. तुम्हाला सांगतो मग सकाळनं तुम्हाला सांगतो आज सकाळनं फळं आणायची होती. परत तुम्हाला सांगतो म्या मेजर साहेबाला बोललो की आईला सणा सण आहे बाप्पा काहीतरी पाठव, म्हणून मला पप्पाने तुम्हाला सांगतो दोन हजार रुपये पाठवलं पण बरं का, मोठ्या भावाने दोन हजार पाठवलं पण काय म्हणलं हजारच रुपये पाठव म्हणलं, तिथं मला त्याने दोन हजार रुपये पाठवलं. मी म्हटलं की मला म्हणला किती लागते केशव, म्हणलं हजार एक रुपये पाठव, तर नाही म्हणला. मग त्याने मला दोन हजार रुपये पाठवलं, दोन हजार पाठवलं आणि गप बसलो. मला काय विषय तुम्हाला सांगतो कुठला माहितीच नव्हता एका छकुलीचा. तेवढ्यात तायदाजी आलं, तायदाजी आलं आणि येऊन बसलं आपलं चहा पाणी चालू आहे, कोमल चहा करते हे करते. आणि एका गीत कोमलला ध्यान आलं की छको झोपली येऊन खेळत होते आणि खेळा येऊन झोपली या. तर कोमल म्हणली कार्तिकीला म्हणली की उठव, उठव म्हणल्यानंतर तुम्हाला सांगतो कार्तिकी आली उठवायला छकुलीला, तर छकुली तुम्हाला सांगतो हात घेऊनच बाहेर आले, हातात हात धरला. कोण आहे?
काय हो, राहू दे. मी म्हणलं दारात जाम बसलं होतं.
तर तुम्हाला सांगतो सगळा विषय तुम्हाला सांगतो आता हे करून आलो मी. हा की तर दे सगळं तुम्हाला सांगतो म्या कार्तिकी छकुली बाहेर आली, हातात असा हात धरलाय आणि बाहेर आली. बाहेर आली तर मग दाजीन हे चहा पित्यात, चहा प्यायचंय तुम्हाला सांगतो. कोमलने मला हाक मारली, कोमल म्हणले इकडे या. गेलो तर बघा छकुने काय उद्या केलाय. छकोचा हात तुम्हाला सांगतो असं पण व्हायना ना असं पण व्हायना. मग विषय तुम्हाला सांगतो मी काय केलं, सगळ्याचं चहा प्यायचं राहिलं, चहा प्यायचंच बंद झालं.
त्या फ्रीजवर हे आहे, पिनाचं आहे.
सगळे येऊन बसले, सगळीच बसली छकूपाशी येऊन, सगळी छकूपाशी येऊन बसली.
फ्रीजवर
बघतोय तर तुम्हाला सांगतो छकू पॅक. रात्री तुम्हाला सांगतो पावसात गेलो, पहिला म्हणलं ह्याचा एक्सरा काढू, एक्सरा काढला आणि एक्सरा तर तुम्हाला सांगतो हा बघा हिथं हिथं क्रॅक गेले या आणि हिथं मनगटात थोडं गेलंय हिथं, अशी तुम्हाला सांगतो अशी पडली ती. पण ह्याच्या हाताखाली तो शंभर टक्के दगड फेगड गावलाय. हे असं नियोजन तुम्हाला सांगतो झालं. म्या रात्री पावसात एक्सरा काढून जाऊन आणला. कुठे आहे एक्सरेची पिशवी?
तिथं कपाटावर आहे.
कोणची? थांब आण बरं, आण ना.
तिथं तुमच्या बाजूला
एक्सरा पावसात काढून आणला मित्रांनो, पावसात काढून एक्सरा आणला, त्याच्यावर बघितलं, तिथनं गोळ गोळ्या औषधं तुम्हाला सांगतो दिली, सगळ्या तुम्हाला सांगतो रात ते रात कसं तरी तुम्हाला सांगतो काढली.
ही रात्रीचा आहे, हे सकाळचा.
त्या डॉक्टरने सांगितलं दवाखान्यात जाऊन द्या, दवाखान्यात जाऊन द्या. मग विषय तुम्हाला सांगतो आमच्या इकडं काय करतात लोक, दवाखान्यात जाण्याच्या ऐवजी तुम्हाला सांगतो चोळायला जातात. किती जरी काही जरी झालं तरी माणूस आधी चोळायला जातो आणि चोळायला बघतं की जुळतंय का नाही. तर हा बघा हे रात्रीचं एक्सरा आहे. हा बघा तुम्हाला तर काय कळत असेल नसेल तर काय मी सांगू शकत नाही.
दिसते ह्याच्यात थोडं थोडं.
दिसतंय का? हा बघा इथं क्रॅक गेलं या, हा बघा इथं कुठं इथं क्रॅक गेलं या.
थांबा, हात काढा तुम्ही दोन मिनिट.
हा हा दिसतंय, हा तिथं तिथं म्हणजे दंडाच्या बाजूला गेलंय बरं का, ती दंडाच्या बाजूला गेलंय.
का
ही आहे जेऊरचा एक्सरा. पावसात तुम्हाला सांगतो दम चैनच पडली नाही मला तर तुम्हाला सांगतो. थोडंफार महालक्ष्मी तुम्हाला सांगतो सामान आणलं तेवढंच कोमलने केलं. आणि आता बी तुम्हाला सांगतो परत आ तिथं चोळायला गेलो, त्या चोळणाऱ्याने आम्हाला डायरेक्ट सांगितलं, चोळणाऱ्याने बघितलं हात छकोचा असा केला असा केला काय असा नीट होईना होईनाच, म्हणजे लय रडायला लागली, लय वरडायला लागली. मग ती चोळणारा त्यांनी बघितलं, मग त्या चोळणाऱ्याने सांगितलं की केश केशव हे तर काय होणार नाही, दवाखान्यात तुला दावायला लागेल. तिथनं मी तुम्हाला सांगतो आळसून देऊन डायरेक्ट करमाळ्याला करमाळ्याला गेलो तर तुम्हाला सांगतो हे बघा करमाळ्यातनं तुम्हाला सांगतो करमाळ्यात ही दुसरा एक्सरा काढला, बघितला का? हे दुसरा एक्सरा करमाळ्यात काढला, दोन्ही साईडचा या.
कुठे कुठे?
हा आता ह्यातमध्ये हो ह्यातमध्ये येतं हो आहे का? ह्या बघा हिथं गेला हिथं.
हा.
आणि ते डॉक्टर साहेब म्हणले हिथं मनगटात बी झालंय, पण मनगटातलं आहे ते नॉर्मल आहे, मनगटातलं आहे ते नॉर्मल आहे. चांगला खेळ झाला या. आणि विषय आता बघू, आता सोमाला पण फोन केलता मी, सोमाला फोन केलता, सोमाला म्हणलं असे नाही असे बाबा पंचवीस हजार रुपये खर्च डॉक्टरने सांगितलाय. डॉक्टरने किती पंचवीस हजार रुपये खर्च सांगितलाय, गोळ्या औषध इंजेक्शन हे. आणि आजच तुम्हाला सांगतो एक्सरा काढला, त्याला पट्टी केली, त्या छकू दाव छकू दाव, तर बघा छकू झोपली, तिला प्लास्टर केलं, गोळ्या औषधं घेतली आणि तपासलं पिपासलं सगळं ओके मध्ये केलं. आणि डॉक्टरने सांगितलं की ऑपरेशनसाठी उद्याच्याला घेऊन या.
ऑपरेशनसाठी उद्याच्याला घेऊन या. मग आता पर्याय काय की शेवटी तुम्हाला सांगतो, मी सोमाला फोन केला. सोमाला म्हणलं अशी आणि अशी भानगडे काय करायला लागेल. सोमाला बारामतीला या, आपण बघू. तर मित्रांनो आता गोळ्या औषधे सगळी व्यवस्थित दिल्या, ते ती सूज आहे, सूज आहे दंडा दंडावर, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो ती वसरायसाठी गोळ्या औषधं ही दिल्या ती. मग आता मी तुम्हाला सांगतो आता महालक्ष्मीचा सण व्हायलाच, कोमलने पटापटा तुम्हाला सांगतो बाया बोलवून घेतल्या. आता इमर्जन्सी गे इमर्जन्सी म्हणून तुम्हाला सांगतो आता छकुला तिथं हे केलंय, ठेवली.
दिदी दार उघड गं.
आता तिथं मग स्वामी म्हणला ये आपण इथं आल्यानंतर बघू काय आहे ती, सरकारीमध्ये होत असेल तर सरकारीमध्ये करू.
कसं काय पडली?
तर म्हणलं ठीक आहे चालतंय.
पडली खेळता खेळता.
आणि कोमलने तो कोमलने चल तुम्हाला सांगतो
बघा की. इशी बघा किती. येते येते. पण नाही तर माझ्यापाशी देते.
हा का कोमलचं चाललंय हे तर तुम्हाला सांगतो ही
अहो तुम्ही देताय खरंय, पण नाही तर आता.
छत द्यायचं चाललंय नियोजन. बघितलं काय बघितलं का हे तर विषय तुम्हाला सांगतो, तरी पण तुम्हाला सांगतो छकुल लागलंय वायलच, महालक्ष्मीचं वायलच. ए हात घालचीन बाबा फॅनमध्ये
ती वड वडते वडते.
लागलं का?
नाही. काय गडबड गडबड सगळी.
ह्या काही दोऱ्या बांधून दिल्या. काय नाही, जसं असन तसं असन, काय एवढं नाही, काय द्या येत नाही.
एवढे देर येत नाही आत्याला हे. छत छत. एवढं.
मग छत द्या, छत दिलाय की मग आता काय बाकीचं येत नाही का न्यास ऑफिस होय. पिलू बसला इथं. आणि विषय तुम्हाला सांगतो आता मित्रांनो, लयच अवघड खेळ झालाय बरं का. आता हे बघा
खाली वरती.
मस्तपैकी नियोजन तुम्हाला सांगतो इथं छत फीत देऊन ओके मध्ये केलंय. आहे आता महालक्ष्मी बसवण किंवा तुम्हाला सांगतो हे करण, काय म्हणतात ते आपलं की दीदी कार्तिकीन ती आहे ती घरीच, पिल्या पण घरीच आहे. आणि आता आम्ही निघतो तुम्हाला सांगतो पुढचं नियोजन. आता पहिले छकुला नीट केल्याशिवाय मला चेन पडत नाही. हा तर मित्रांनो चला असू द्या. ए लाइटिंग फिटिंग लावायच्या भानगडीत पडणार का काय?
लाइटिंग नाही दिदी हा.
हा लाइटिंग लावायची नाही, काय नाही काय नाही, जसं असेल तसं असेल. देवा लावायचा, अगरबत्ती लावायची, विषय क्लोज. आणि ती गादी काढून इकडे टाका, त्या कोपऱ्यात टाका अशी. कुठे टाक तुझ्या मनात कुठे बी टाक, ती ती नीट ठेव. हा हा काय हा हा तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायलाच नाही. चला मित्रांनो बाय.